उमरगा विधानसभा निवडणूक लढवणारच, RPI आठवले गटाच्या सौ.संगमित्रा गायकवाड यांचा निर्धार. 2024च्या विधानसभेची गणिते तयार असून या निवडणुकीत RPI आठवले गटा पक्षाने तिकीट दिले नाही तर आपण उभे राहण्याची देखील तयारी असल्याचे मत RPI आठवले गटाचे प्रदेश मुख्य सचिव सौ.संघमित्रा गायकवाड यांनी उमरगा येथे व्यक्त केले.
उमरगा लोहारा विधानसभा 2024च्या निवडणुकीच्या अनुषंगाने संभाव्य उमेदवार सौ.संघमित्राताई गायकवाड यांच्याशी आपण संवाद साधत आहोत. ताई, आपली कौटुंबिक पार्श्वभूमी काय आहे?
माझा जन्म तुरोरी गावामध्ये झाला. तिथं माझे वडील व्यापारी होते, पानाचे व्यापारी होते. आणि माझं लग्न झालं तेव्हा मी खसगीत माझं म्हणजे हे झालेलं आणि हे झालं. आणि माझे मिस्टर एक प्रिन्सिपल होते आणि कुटुंबात माझे 7 भावंडं, आता ते सुद्धा चांगल्या हुद्द्यावर आहेत आणि चांगल्या ह्याच्यावर आहेत, म्हणजे खूप ह्याच्या म्हणजे आपलं ते पण बिझनेसमॅन आहेत, उद्योगपती आहेत. आणि मी पण सोशल वर्क तर काम करतेच करते RPIचं आणि शैक्षणिकचं पण माझ्यात म्हणजे आहे सोशल वर्क. माझे मिस्टर हे असल्यामुळं आज संस्था वगैरे हे स्वतःच्या माझ्या आहेत.
आपण मागील किती वर्षापासून सामाजिक व राजकीय क्षेत्रात आहात?
गेल्या 25 ते 30 वर्ष झाले मी राजकीय क्षेत्रामध्ये आहे.
कुठले कुठले प्रश्न आपण सोडवलेले आहात?
बार्टीचं म्हणजे शैक्षणिक असेल 2000 विद्यार्थी होते. नर्सिंग कॉलेजच्या जेव्हा विषय होता, जेव्हा मी मान्यता नर्सिंग कॉलेजला घेतले आणि 200 विद्यार्थी नर्सिंग कॉलेजला उपोषणाला मी बसलेले, तर तिथंही कौन्सिलचा विषय तेही सोडवला. किंवा स्कॉलरशिपचा विषय असू द्या, बार्टीचा विषय असू द्या, PhDचा विषय असू द्या, प्राध्यापकाचा विषय असू द्या, महिलांचे विषय असू द्या, महिलांवर होणारे अत्याचारचे विषय असू द्या, ते मी सोडवले नक्कीच.
आपण राज्यातल्या कानाकोपऱ्यात फिरलात का?
हो, सगळ्या कानाकोपऱ्यात, अख्ख्या महाराष्ट्रातच नव्हे तर कर्नाटकमध्येही मी म्हणजे ते काम केलेलं आहे.
आपण विद्यमान आमदाराच्या कामावर समाधानी आहात का?
नाही.
का समाधानी नाहीत?
नाही, गेले कित्येक वर्ष झालं की म्हणजे आहे तसंच आहे. तर कुठल्याच गोष्टीला मला तर वाटतं भरपूर काही निधी आलेली आहे, पण जे खड्डे आहेत, पाणी आहे, वीज आहे, परत आपले दवाखाने आहेत, दवाखान्यात बघायला गेलं तर तिथं डॉक्टर मिळत नाहीत, अशा अनेक प्रॉब्लेम आहेत, तिथं मी समाधानी नाही आहे. म्हणजे
आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आपण कुठल्या पक्षाकडून उतरणार आहात?
मी सध्या तर मी म्हणजे RPIमधूनच मी साहेबांना निवेदन हे करणार आहे आणि त्या पक्षातूनच मी निवडण्याची तयारी करणार आहे.
पण RPI तरी महायुतीचा घटक असल्यामुळे विद्यमान आमदार महायुतीचा सदस्य आहेत, आपणास वाटतं शक्य आहे असं वाटतं का?
हा, मला वाटतं शक्य.
जर समजा नाही घडलं तसं तर आपण काय करणार?
नाही, मी एक लेडीज म्हणून की मला प्राधान्य देतील ह्या हिशोबाने मी बघेल आणि मी ते सक्षम करण्याचे आणि आठवले साहेबांना बी माहीत आहे आणि BJP जे आमचे युती आहे तर त्यांनाही माहीत आहे की माझं काम काय आहे. मी गेले 25 ते 30 वर्षापासून मी काम करते. अख्ख्या सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे कानेकोपऱ्यात म्हणजे संघमित्राताई काय आहे ते.
जर समजा मिळालंच नाही तरी आपण उतरणार काय विधानसभा निवडणूक?
हो, मी नक्कीच उतरण्याचा प्रयत्न करेल आणि उतरणार.
आपणा सध्या कुठले कुठले मूलभूत प्रश्न शिल्लक आहेत असं वाटतं?
आता सध्या बघायला गेलं तर रोड नाही, पाणी नाही आणि आपलं ह्याचं शेतकऱ्यांचा विषय आहे, परत तरुण पिढींचा विषय आहे, नोकरीचा विषय आहे, हे फार म्हणजे प्रॉब्लेम आहेत.
जर समजा आपण निवडून आलात तर युवकासाठी काय करणार?
हे तर मी नक्कीच आपलं हे करेल कामगारांसाठी, म्हणजे जे तरुण पिढी आहे, महिलांसाठी MIDCचा नक्कीच मी प्रयत्न करेल लवारामधून येते आणि ते 2 ते 3 हजार म्हणजे लोकांना मी कामगारांचे निवेदन देऊन आणि मी जरा संस्थेमध्ये म्हणजे याच्यामध्ये गेले, विधान परिषदेमध्ये गेले तर ते मी नक्कीच तो विषय अंमलात आणेल.
आपण विधानसभा उमेदवारीसाठी कुठल्या वरिष्ठांनी आपल्याला शब्द दिलाय का?
हो, मला अनेक म्हणजे दिलेले आहेत तसे.
धन्यवाद ताई.